तर सकाळचे सात वाजलेत, समोरच सूर्यदेवतांचं दर्शन होत आहे. सुंदर असा सूर्योदय झालेला आहे. घरातून बाहेर आल्या आल्या आजूबाजूला पूर्णपणे प्लांटेशन आणि सकाळचा निसर्गाचा अनुभव जसं मी तुम्हाला सांगितलं तो मला तुम्हाला करून द्यायचा आहे, कारण जर ही सकाळची वेळ सरली तर हा अनुभव आपण नक्की मिस करू. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि पूर्ण प्रॉपर्टी ही आंबे आणि काजू ह्याच्यानी संपन्न आहे. कोकणात आलं की आपल्याला निसर्ग अनुभव करायचा असतो आणि तो आता आपण ह्या सकाळी सकाळी इथून करणार आहोत. तुमच्या सेकंड होममधून तुम्हाला एवढा सुंदर अनुभव खऱ्या कोकणातला, आणि समोर तुम्ही जे दृश्य आहे ते पाहू शकता. समोर त्या डोंगरावर पूर्णपणे असं धुकं पसरलेलं आहे. जबरदस्त आहे, खरंच जबरदस्त आहे. एक निवांत आयुष्य किंवा एक निवांत स्टे किंवा काही निवांत दिवस आपल्या बिझी आयुष्यातले जर आपल्याला कुठे स्पेंड करायचे असतील तर अशा जागा निसर्गाच्या सानिध्यातल्या ह्यांची खूप आवश्यकता आहे आपल्याला. आणि निसर्ग जोपासून डेव्हलपमेंट ह्याचीही कोकणामध्ये तेवढीच आवश्यकता आहे.
तर चला सुरुवात करूया आता आपण प्रोजेक्ट एक्सप्लोअर करायची. तर आता आपण आहोत मेन एंट्रन्सला. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता भव्य असा गेट आहे. मी तुम्हाला पहिलं ह्या जागेची माहिती देतो. आपण आता आहोत लांजामध्ये, Ratnagiri जिल्हा, आणि तुम्हाला माहीतच असेल लांजामध्ये निसर्ग किती सुंदर आहे. त्याच निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपला हा अकरा एकरचा कलेक्टर आणि town planning sanction N A आणि बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट आहे इथे, जो पूर्णपणे सोलार वायर फेन्सिंगने इक्विप आहे. पूर्णपणे ह्याला सोलार वायर फेन्सिंग केलेली आहे तुमच्या सेक्युरिटीसाठी, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही आहे. आणि हा जो रस्ता येतो आहे ना, हा येतो आहे मुंबई गोवा हायवेवरून, तर तुम्हाला फक्त सहा किलोमीटर अंतरावर आपली प्रॉपर्टी सुरू होणार आहे इथे. आणि हा रस्ता आता सध्या मातीचा रस्ता आहे, पण आता लवकरच इकडे तुम्ही पाहू शकता खडी पडलेली आहे, ह्याचं लवकरच डांबरीकरण होणार आहे. आजूबाजूला वाडी वस्ती आहे, तुम्हाला इकडे इलेक्ट्रिसिटी बऱ्यापैकी आलेली आहे, पूर्ण आपल्या प्लॉटला इलेक्ट्रिसिटी आहे. आणि तसंच तुम्हाला आतमध्ये प्रॉपर्टीमध्ये पाण्याची सुविधा बऱ्यापैकी आहे, एक विहीर आहे, बोरवेल आहे, बारा महिने तुम्हाला पाणी आहे. आणि प्रॉपर्टी आपली पूर्णपणे निसर्गाने सजलेली आहे, नटलेली आहे. आणि त्याच्यावर आपण जास्त जोर दिलेला आहे की तुम्हाला जर इकडे सेकंड होम पाहिजे तर तर तुम्हाला निसर्गामध्ये येऊन तुमचा वेळ व्यवस्थितरित्या निसर्गाच्या कुशीमध्ये घालवता येईल अशी सुविधा आपण इकडे केलेली आहे. त्याचप्रकारे पक्ष्यांची किलबिलाहट, शांतता, एकांत हे सर्व तुम्हाला इकडे अनुभवायला मिळणार आहे. तर चला आता आपण एंटर करूया प्रॉपर्टीमध्ये आणि मी पूर्णपणे तुम्हाला प्रॉपर्टी एक्सप्लोर करणार आहे. प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारची झाडं आहेत, नारळ, काजू, Ratnagiri हापूस आणि त्याचप्रकारे गार्डन वगैरे आहे बऱ्यापैकी, जे मालकांचं स्वतःचं आहे ती प्रॉपर्टी विकायला आहे. पण ते गार्डन पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, किती सुंदर प्रकारे त्यांनी ते गार्डन बनवलेलं आहे. त्याचप्रकारे तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीमध्ये, तुमच्या प्लॉटमध्ये तसं गार्डन किंवा लँडस्केपिंग गार्डनही करू शकता. आणि तुम्हाला स्टार्टिंगलाच असा टार रोड मिळणार आहे बघा, पूर्णपणे तुम्हाला डांबरी रस्ता आहे. त्याचबरोबर तुम्हाला इकडे सोलार स्ट्रीट लॅम्प्स आहेत आणि तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला सुंदर असं कोकोनट ट्रीजचं एक प्लांटेशन दिसणार आहे. आणि आजूबाजूला पूर्ण प्रॉपर्टी ही काजूनी पूर्णपणे सजलेली आहे, नटलेली आहे. बघा आजूबाजूला पूर्ण काजू आहेत. म्हणजे प्रॉपर्टीमध्ये एंटर करतानाच तुम्हाला ते निसर्गाच्या सानिध्याचा अनुभव होणार आहे सुंदरपैकी. हे बघा अशा प्रकारे. आणि थोडी उंचावर आहे आपली प्रॉपर्टी, त्यामुळे तुम्हाला इकडे वातावरण हे वर्षाच्या बारा महिनेही सुंदर मिळणार आहे. आता एप्रिल महिना सुरू आहे तरी पण एक सुंदर असं वातावरण इकडे अनुभवता येत आहे. तर आता आपण इथे थांबूया आणि इथून पूर्ण प्रॉपर्टी एक्सप्लोअर करूया. लोकांनी ऑलरेडी इथे येऊन प्लॉट्स बुक करून स्वतःची घरंही बांधलेली आहेत आणि अशा प्रकारे ऑलमोस्ट स्टेबल प्रॉपर्टी तुम्हाला इकडे मिळणार आहे.
तर तुम्ही पाहू शकता आपण आता वरती आलेलो आहोत. हे बघा, पाणी तुम्हाला इकडे बऱ्यापैकी आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला इकडे इंटरनल रोड्सही मिळणार आहेत. हे बारा मीटर आणि नऊ मीटर वाईड असे रोड्स तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये मिळणार आहेत. अशा प्रकारे प्लॉटिंग्स आहेत पूर्ण. तर तुम्ही पाहू शकता प्लॉटिंग्समध्ये लोकांनी ऑलरेडी प्लॉट्स विकत घेऊन घरही बांधलेली आहेत. हे बघा किती सुंदररित्या एक मोठं असं घर बांधलं आहे. आणि प्लॉटची साईज मी तुम्हाला सांगतो, प्लॉटची साईज आहे ही बावीसशे बावीसशे स्क्वेअर फूटपासून ते तुम्हाला सात हजार स्क्वेअर फूटपर्यंत अशी प्लॉटची साईज तुम्हाला इकडे मिळणार आहे. सिलेक्टेड प्लॉट्स राहिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला लवकर लवकर येऊन साईट व्हिजिट करून प्लॉट बुक करावे लागतील, कारण तुम्हाला जर हा निसर्गाचा अनुभव घ्यायचा आहे तर तुम्हाला लवकर इकडे ताबडतोब व्हिजिट करायला लागेल. जर ही प्रॉपर्टी तुमच्या स्वप्नातली प्रॉपर्टी तुम्हाला वाटते हा व्हिडिओ पाहून तर बघा किती सुंदररित्या घर बांधलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला सेकंड होम पाहिजे, तुम्हाला गाव नाही आहे, तुम्हाला एक गाव पाहिजे, तुम्हाला कोकणामध्ये घर हवं आहे, तुम्हाला कोकणामध्ये गाव हवं आहे, तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. बघा आहे की नाही प्रॉपर गावचा फिलिंग. आणि प्रत्येक प्लॉटला ना प्रत्येक प्लॉटला तुम्हाला आंब्याची आणि काजूची झाडं मिळणार आहेत. तर हाही प्लस पॉईंट आहे, प्रत्येक प्लॉटला तुम्हाला झाड मिळणार आहे व्यवस्थितरित्या. तर हे एक सुंदर असं घर इकडे बनवलेलं आहे. असे तुम्हाला इंटरनल रोड्स आहेत, ह्या पूर्ण प्लॉटिंग्स आहेत, भरपूर प्लॉटिंग्स विकल्या गेलेत. इकडे नेमप्लेट्स आहेत, ज्या ज्या प्लॉटिंग विकल्या गेल्यात त्यांच्या नेमप्लेट्स आहेत. प्रत्येक झाडांना व्यवस्थितरित्या मेंटेन केलेलं आहे. तुम्ही समोर पाहू शकता काजूचे प्लांट्स आहेत, त्याच्यानंतर आंब्याचे प्लांट्स आहेत आणि सर्व झाडांना अशा प्रकारे रोज पाण्याची सुविधा आहे. त्यामुळे इकडे झाडं व्यवस्थितरित्या डेव्हलप झालेली आहेत पूर्ण. तर आता आपण पूर्ण प्लॉट एक्सप्लोअर करूया आणि मी तुम्हाला एक रफ आयडिया देतो प्लॉटची की कशा प्रकारे पूर्ण प्लॉट आहे आणि कशा प्रकारे प्रॉपर्टी पसरलेली आहे. पूर्ण अकरा एकरचा प्रोजेक्ट आहे हा. ॲक्च्युली ही पूर्ण प्रॉपर्टी जी ज्या मालकांची आहे ही पूर्ण शंभर एकरची प्रॉपर्टी आहे. त्यामध्ये ह्यांनी अकरा एकर आता फेज वनमध्ये डेव्हलप केलेली आहे. तर आता आपण हा जो पाहतोय हा आहे फेज वन. तर चला आता एक्सप्लोअर करूया आपण पूर्णपणे इंटरनल रोड्स. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं, इकडे तुम्हाला नऊ मीटर आणि बारा मीटर असे वाईड रोड्स मिळणार आहेत आणि रोडच्या आजूबाजूला तुम्हाला प्लॉट्स, प्लॉटची साईज ही वेगवेगळी आहे, बावीसशे स्क्वेअर फूट ते सात हजार स्क्वेअर फूट. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण माझ्या उजवीकडे प्रॉपर्टी आहे आणि तुम्ही तिकडे मागे पाहू शकता तिकडे पूर्ण सोलार फेन्सिंग केलेली आहे तुमच्या सिक्युरिटीसाठी.
आता आपण डावी बाजूही पाहूया. बघा, डावीकडेही अशा प्रकारे पूर्णपणे प्लॉटिंग्स आहेत आणि तुम्ही पाहू शकता नेम प्लेट्स सर्व कित्येक प्लॉट्स, मोस्टली मॅक्सिमम प्लॉट्स हे विकले गेलेले आहेत. आणि त्या साईडला जे कोकोनट ट्रीज दिसत आहेत ते ह्या प्रॉपर्टीच्या सुंदरतेमध्ये किती भर पडत आहेत ह्याचा अनुभव तुम्हाला आलाच असेल. तर बघा, आपला हा जो आता इंटरनल रोड आहे ह्याच्या बाजूलाच तुम्हाला पूर्णपणे सोलार फेन्सिंग दिसेल. हे आपल्या प्रॉपर्टीची बॉर्डर आहे. आणि हे जे तुम्हाला समोर बोर्ड्स दिसत आहेत ना व्हाईट कलरचे, हे पूर्ण आहे नक्षत्र गार्डन. तर हे नक्षत्र गार्डन का आहे, याचा काय कन्सेप्ट आहे ते मी तुम्हाला समजवतो आता. प्रत्येक नक्षत्राचं एक झाड असतं, एक रोप असतं, त्यानुसार हे गार्डन बनवलेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. तर हे बघा, नक्षत्र मुर्ग, वृक्ष पिंपळ. तर बघा, पिंपळाचं झाड इथे लावलेलं आहे. देवता चंद्र आणि मंत्र असतो तो असा, ओम चंद्रमस्य नमः. प्रत्येक नक्षत्राचं एक झाड असतं. स्वाती नक्षत्र, वृक्ष अर्जुन. ते बघा, हे अर्जुन वृक्ष आहे इथे. अशा प्रकारे हे पूर्ण गार्डन बनवलेलं आहे. नक्षत्र मघा, वृक्ष वड. ते बघा, इथे वडाचं झाड लावलेलं आहे. अशाच प्रकारे भरपूर वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. आता कसं आहे, मी तुम्हाला दाखवतोय, मला स्वतःला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आला आहे की ॲक्च्युली काय असतं प्रत्येक नक्षत्राचं, कोणकोणतं झाड असतं. नक्षत्र पूर्वा भाद्रपदा, वृक्ष हिरडा, हा हिरड्याचं झाड आहे. आणि हे जे फार्म हाऊस दिसतंय आपल्याला, हे मालकांचं स्वतःचं आहे, जे डेव्हलपर आहेत हे त्यांचं स्वतःचं आहे. आणि त्याची गार्डनिंग मी तुम्हाला दाखवणार आहे, ती मिस करू नका. एवढी सुंदर गार्डनिंग, म्हणजे पायनॅपल वगैरे तिकडे प्लांट्स आहेत, त्याला पायनॅपल आलेत, ते पाहायचं मिस करू नका तेवढं. ते तुम्ही पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले व्हिडिओ डिटेलमध्ये असतात, तुम्हाला प्रॉपर्टी नीट पाहता येते इकडे येण्याच्या अगोदर, त्यामुळे तुम्ही तुमचं डिसिजन व्यवस्थितरित्या घेऊ शकता आमचे व्हिडिओ पाहून. तोच आपला एक संकल्प असतो नेहमी. तर बघा, तुम्हाला सगळीकडे काजू प्लांटेशन्स दिसणार आहेत. हे बघा, पूर्णपणे प्रॉपर्टी डेव्हलप केलेली आहे. सोलर फेन्सिंग परत तुम्हाला दिसेल तिकडे उजवीकडे. पूर्णपणे प्रॉपर्टी सोलार फेन्सिंगनी कव्हर आहे. आणि उजवीकडे तुम्ही निसर्ग पाहू शकता. घनदाट झाडीने नटलेले सह्याद्रीचे पर्वत हे तुम्हाला उजवीकडे पाहायला मिळत आहेत.
आणि तसंच इकडे तुम्हाला एक मोठा फिश पॉन्ड पाहायला मिळणार आहे, तो आता मी तुम्हाला दाखवतोय. आणि हे बघा कशा प्रकारे लोकांनी प्लॉट्स घेऊन डेव्हलपमेंट ऑलरेडी सुरू केलेली आहे इथे. पावसाळ्यामध्ये तर कसलं दृश्य असेल, कसलं वातावरण असेल इथे, तुम्ही इमॅजिन करू शकता जर कोकण तुम्ही पावसाळ्यामध्ये अनुभवलाय तर, की आत्ताच बघा किती हिरवळ आहे इकडे, म्हणजे एवढी हिरवळ आणि एवढा हिरवागार निसर्ग एप्रिल महिन्यामध्येही पाहायला मिळतोय, तर पावसाळ्यामध्ये कसलं दृश्य असेल ना, आणि थंडीमध्ये तर काय वातावरण असेल जबरदस्त. आणि हा बघा, हा आहे फिश पॉन्ड. ह्याच्यामध्ये रेन हार्वेस्टिंग वॉटरचंही प्रोव्हिजन करण्यात येईल आणि त्याचप्रकारे ह्याला अशा प्रकारे इकडे डेव्हलप करण्यात आलेलं आहे. तर खूप सुंदर प्रॉपर्टी आहे, मला पर्सनली आवडले आणि आम्ही ॲज अ चॅनल पार्टनर काम करतोय तर आम्हाला बरं वाटतं की अशी निसर्गाच्या सानिध्यातली प्रॉपर्टी तुम्हाला कोकणामध्ये मिळू शकते किंवा मिळणार आहे. डेव्हलपर्स अशा प्रकारे प्रॉपर्टी डेव्हलप करतायत की तुम्हाला निसर्गाचा सहवास लाभायला हवा, त्यातच प्लांटेशनवर भर देण्यात येत आहे की उद्या निसर्गाला सोबत घेऊन आपण त्याच्यामध्ये वावरू शकतो किंवा राहू शकतो आणि त्याला जपू शकतो. तर अशी ही एक प्रॉपर्टी आहे. बघा, झाडांच्या सावलीतले प्लॉट्स तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहेत. आणि तुम्ही जर इकडे प्लांटेशन करताय किंवा जे डेव्हलपर तुम्हाला प्लांटेशन करून देणार आहेत तर तुमच्या घरातल्या लहान मुलांबरोबर ती झाडंही त्याच प्रकारे वाढणार आहेत आणि त्याचा अनुभव तुम्हाला घेता येणार आहे. तर एवढी सुंदर प्रॉपर्टी आपण आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आशा करतो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, ज्या प्रॉपर्टीज मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय ते आवडत असेल. तर आता आपण एक्सपिरियन्स करणार आहोत प्लांटेशन कशा प्रकारचं इकडे केलेलं आहे ते, आणि ते मालकांनी समोर त्यांच्या फार्म हाऊसच्या इथे केलेलं आहे, तर ते आता आपण पाहणार आहोत. तर बघा अशा प्रकारे काय सुंदर गार्डनिंग केलेली आहे. हे मी तुम्हाला मुद्दामून दाखवतोय की तुम्ही कशा प्रकारे इथे तुमची प्रॉपर्टी, तुमचा प्लॉट घेऊन डेव्हलप करू शकता. बघा किती सुंदर तुळस आहे ती. आणि इकडे तुम्हाला गार्डनमध्ये पायनॅपल पाहायला मिळणार आहेत. हे बघा, सुपारीची झाडं आहेत, कोकोनट ट्रीज आहेत. हे बघा पायनॅपल बघा, खरंच ते पायनॅपलला पाहून माझं मन करते की मी घरी घेऊन जावं त्याला.
सुंदर. हे बघा एक छोटंसं पायनॅपल. तर अशा प्रकारे बघा किती सुंदर गार्डन डेव्हलप केलेलं आहे. वेगवेगळ्या फुलांची झाडं आहेत, त्यानंतर बाकीचीही लागवड आहे, जसे काय नारळ लावलेले आहेत, सुपारी लावलेले आहेत, खाली काजू आहेत, आंबे आहेत, सर्व आहे आणि सुंदर असे फुलं. तर मंडळी, कशी वाटली प्रॉपर्टी? आशा करतो तुम्हाला प्रॉपर्टी आवडली असेल. कोकणामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्ही सेकंड होम पाहताय, जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा आहे, इन्व्हेस्ट करून ठेवायचं आहे आणि क निसर्गाचा सहवास तुम्हाला पाहिजे आहे, तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी एकदम उत्तम आहे. मी तुम्हाला सांगतो इथे यायचं कसं. तर आता आपण आहोत लांजामध्ये. तर तुम्हाला इथून Ratnagiri मेन मार्केट हे फक्त पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथून तुम्ही लांजापर्यंत येऊ शकता आणि तिथून कंटिन्यू इथे येण्यासाठी तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजेच एस टी सुविधा आणि ऑटो रिक्षा ह्या कंटिन्यू असतात तुम्हाला, तर तुम्हाला इथपर्यंत घेऊन येऊ शकतात. आणि तसंच इथून आपलं पूजनीय स्थान म्हणजेच गणपतीपुळे मंदिर हे फक्त पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथून तुम्हाला कोल्हापूर हे फक्त एकशे पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसंच तुम्हाला इथून पणजी गोवा हे दोनशे किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुणे तुम्हाला इथून दोनशे पंच्याण्णव किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि मुंबई तुम्हाला इथून तीनशे पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे हा लवकरच सुसाट होणार आहे, त्यामुळे तुम्ही बाय रोडही इथे लवकर पोहोचू शकता. बऱ्यापैकी रोड झालेला आहे, जे काम अर्धवट आहे ते येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये कंप्लीट व्हायची आशा आहे आपल्या सर्वांना. तर आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे जर उद्या सर्वांनी प्लॉट डेव्हलप केले, घरं बांधली, तर काय पाण्याचं किल्लत होईल का? तर तसं काही विषय नाही आहे, कारण आपल्याकडे भरपूर प्रमाणामध्ये पाणी असलेली विहीर आणि बोरवेल तर आहेच. तसंच आपल्या प्रॉपर्टीच्या लगत बारा महिने वाहणारी, बारा महिने पाणी असणारी नदी आहे, त्यामुळे तुम्हाला पाण्याची किल्लत इकडे कधीच होणार नाही आहे. सुंदर प्लांटेशन आहे प्रॉपर्टीला. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लास्ट बट not least, म्हणजे किंमत, ज्याच्यासाठी तुम्ही वाट बघताय ह्या हा व्हिडिओ संपायची. तर किंमत आहे ह्या प्रॉपर्टीची फक्त आणि फक्त दोनशे रुपये प्रति स्क्वेअर फूट. फक्त आणि फक्त दोनशे रुपये प्रति स्क्वेअर फूटमध्ये तुम्हाला इथे जागा विकत घेता येणार आहे. आणि आपल्याकडे जो मिनिमम प्लॉट साईज आता उरलेला आहे तो आहे एक हजार नऊशे सत्तावीस स्क्वेअर फूटचा, जो तुम्हाला अवघ्या तीन लाख पंच्याऐंशी हजारच्या किमतीमध्ये घेता येणार आहे. तुम्हाला इथे प्लॉट प्लस कन्स्ट्रक्शनला फायनान्स फॅसिलिटीही इझिली अवेलेबल आहे. तर लवकर करा, तुमच्या स्वप्नातलं घर येऊन बुक करा, हा प्लॉट बुक करा आणि तुम्ही पुढे भविष्यामध्ये जाऊन त्याची डेव्हलपमेंट करा. कोकणामध्ये निसर्गाच्या सहवासामध्ये तुम्हाला एक सुंदर घर इथे अनुभवता येणार आहे. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. काही क्वेरीज असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. संपर्क करायचा, कॉल करायचा वेळ आहे सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत. तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर कधीही मेसेज करू शकता, चोवीस तास कधी, आम्ही नक्की तुम्हाला रिवर्ट करू. तर अशाच प्रॉपर्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. बेल आयकन दाबा म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन डीलमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.